पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पणाश शून्य बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार शिवजयंतीचे औचित्य साधून P M P M L चे कंट्रोलर कम चेकर श्री काळूराम लांडगे यांचा धानोरी गाव येथे सन्मान करण्यात आलाय. दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी हा कार्यक्रम धानोरी गाव येथे पार पडला. आज धानोरी गावमध्ये परांडे नगर येथील शिवराज प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान आणि मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात नागरिकांनी नेत्र तपासणी, मधुमेह, हृदयरोग, स्त्रीरोग तपासणी करण्यात आल्या. रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. रक्तदान शिबिरात एकशे त्रेचाळीस नागरिकांनी रक्तदान केले. तसेच लहान मुलांच्याही चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यानंतर महिलांनी डोक्याला भगवे फेटे बांधून गावामध्ये भव्य दिव्य रॅलीही काढण्यात आली. त्याच्यानंतर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या चाळीस मान्यवरांचा तसेच P M P M L चे कंट्रोलर कम चेकर श्री काळूराम लांडगे यांना आजपर्यंत अठ्ठेचाळीस राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांना स्वराज्य संघटनेचे प्रवक्ते डॉक्टर धनंजय जाधव आणि शिवराज प्रतिष्ठानाचे संस्थापक आणि अध्यक्ष श्री विनोद परांडे तसेच महिला अध्यक्ष सौ मोनिकाताई परांडे यांच्या शुभ हस्ते शिवप्रतिमा आणि शाल देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी बहुसंख्येने नागरिक आणि महिला उपस्थित होत्या. कार्यक्रम संपूर्ण पार पाडण्यासाठी शिवराज प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.